मुलकरवाडी गट नंबर अठ्ठावन्न, दोन्ही बाजूला जे गेट होतं ते जाबदार यांनी स्वतःहून गेट काढलेलं आहे आणि जे काही बाबळीचे काठे होते ते दोन्ही अर्जदार आणि जाबदार यांनी एकत्रित मिळून व्यवस्थित रस्ता खुला केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही. अगदी शांततेत आणि व्यवस्थितरित्या रस्ता पूर्णपणे मोकळा झालेला आहे.
यापुढे अशी कुठली घटना किंवा वादवाद होऊ नये म्हणून आपण काही खबरदारी घेणार प्रशासनाच्या मार्फत?
प्रशासन नेहमीच खबरदारी घेत असते, पण स्थानिक पातळीवर ग्रामस्थांनी सामंजस्यप्रमाणे दोघांनी बसून हा विषय शक्यतो त्यांच्या स्तरावर मिटवला तर अशा बाबी पुढे जाणार नाहीत. म्हणजे कुठल्याही कायदेशीर प्रक्रियेत जाण्याची आवश्यकता.
किती वर्षाचा हा विषय पेंडिंग होता?
अं, सध्या कसं आहे, हा तहसीलदारांनी आदेश दिला आहे, त्या आदेशात तसं काही नमूद केलेलं नाही, त्यामुळे आदेशाची फक्त अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथं आलो.
सर, पुन्हा जर हा रस्ता अडवण्यात आला तर पुन्हा पुढची काय कारवाई राहणार?
नाही, असं काय होणार नाही. जबाबदारांनी स्वतःहून ते मान्य केलेलं आहे. रस्ता ते अडवणार नाही. फक्त शक्यतो गावकऱ्यांनी जाता येता त्यांचे जे काय वस्तू आहेत त्याचं नुकसान होऊ नये याची त्यांनी दक्षता घ्यावी.
दोघांना समज बरोबर.
दोघांनाही तशी समज दिलेली आहे. प्रशासनामार्फत पण तसं त्यांना सूचित केलं जातं.
आपलं नाव सांग.
माझं नाव पंकज शिंदे, मंडल अधिकारी, आणेवाडी.
या परिसरातील शेतकरी राहणार महामुलकरवाडी, तालुका जावली. हा रस्ता पूर् पूर्वांपार वहिवाटीचा ब्रिटिशकालीन नकाशामध्ये नोंद असलेला हा रस्ता या ठिकाणी या शेतकऱ्यांनी या ठिकाणी अडवला. त्या संदर्भात आम्ही पहिल्यांदा तंटामुक्तीच्या माध्यमातून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा या संदर्भात तक्रार अर्ज दाखल केला. तेथील अधिकाऱ्यांनी सूचना केल्या की तुम्ही अशा पद्धतीचं गेट वगैरे लावू नका, काढून टाका. परंतु ते न ऐकता न ऐकल्यामुळे अखेर आम्ही कायदेशीर मार्गाने न्याय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून मान्य तहसीलदार जावली यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहा कलम पाच अन्वये तक्रार अर्ज दाखल केला. त्या ठिकाणी सुनावणीच्या दरम्यान आवश्यक सर्व कागदपत्रे पुरावे त्या ठिकाणी सादर केले. तहसीलदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी येऊन स्थळ पाहणी केलेली होती आणि त्या स्थळ पाहणी आणि सा सादर केलेली कागदपत्रांच्या पुराव्याच्या आधारे तहसीलदार साहेबांनी हा रस्ता खुला करण्याचे आदेश जारी केले आणि मंडल अधिकाऱ्यांना मंडल अधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आपली सर्व कारवाई पार पडलेली आहे. जवळजवळ जून महिन्यापासून हा रस्ता आज या ठिकाणी खुला झालेला आहे. पहिल्यांदा मी या ठिकाणी कोणताही वादविवाद न करता संबंधितांनी स्वतःहून रस्ता खुला करून दिला, त्याबद्दल त्यांचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो आणि आजपासून आमच्याकडूनही त्यांना कोणत्या पद्धतीचा त्रास होणार नाही ही या ठिकाणी.
हे कसं मुव्हेबल आहे, ते मुव्हेबल नाही.
हा ते
ते त्याला ट्रक नाही आला आला
स्लो स्लो.
हा.
तयार पाहिजेत ना.
मी जर म्हणतो मला हरकत नाही घालायची नाही, तर काय आहे, मला ते रस्ता वाचायला नाही घातला.
तयार पाहिजेत ना.
पाहिजे पाहिजे.
मग एवढं हरकत एवढा हरकत.
त्यांना तेच म्हणलं, मग तुम्ही का एवढं घेत आला? मी जर म्हणतो मला हरकत नाही घालायची नाही, तर काय आहे, मला ते रस्ता वाचायला नाही घातला. तुम्हाला
<laughs>
नाही नाही नाही.
लोकांना सांगा सगळं.
काय ठेवलं असेल
कधी गिरावली कधी गिरावली असली भानगड नको सांगा.
ते काय ठेवलं ठेवणाऱ्या अडचणीत येणार.
हा.
पुस्तक काय डावाच नाही, स्टेटस सांगितलं विषय नाही. तुम्ही एकदा सगळ्यांना सांगा, कोरोनाला हाऊस असते.
हो नाही.
हा, असू दे म्हणून
काय पण नाही.
काय जास्त आहे ते
तुम्ही पाठवलं नंतर काय डावायचं त्यांनी ठेवलं त्याच्यावर कारवाई होणार.
मला होणार का ते एकशे एक टक्का म्हणावं.
खड्डा करू नका ना.
नाही नाही, काढू दे.
काढू देतो.
काढ ते काढ म्हणा तेवढं काय ते गावातच राहतं, गावातच राहतं ना काय.
थोडं घ्या, पाय बाजूला घ्या. तुमचा पाय मागे घ्या, मागे पुढे. तुम्ही शूटिंग नाही केली, ते करायचं पूर्ण करायचं, पूर्ण करत राहायचं. ते आपल्याला द्यायला लागतं रिपोर्ट. कलेक्टर ऑफिसला होता त्यावेळेस भेटायचं.
ए तुम्ही जावा सगळी, जावा चला कॅनलच्या पलीकडे जावा सगळी,
रमणानं तुम्ही या इकडे. काय पाहिजे रिव्ह्यू, तुम्ही छत्री घेऊन फिरत नाही.
इथं बसता इतर
चला चला तिकडे.
हा छत्री घेऊन आलाय.
बसता छत्री घेऊन.
त्यांची पाच सहा नाही होत, ते इथं थांबा, बाकी जावं तिकडे.
लोकांना थोडंसं हे असतं, गाव पातळीवर.
आडवे.
पाय मागे घ्या कोणतरी, पाय पाय मागे, पाय मागे घ्या.
इथं आत ठेवा का तिकडे? आतच घेऊ.
आत घेऊ की नडणार नाही. पांढरं पातळ आहे. कधी जाणार राहणार?
हं.